हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 7वा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. आपण पहिल्या श्लोकाचं तात्पर्य दुसऱ्या पॅरेग्राफच्या 9व्या ओळीपासून आज पुढे वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
पूर्णपणे कृष्ण भावनाभावित मनुष्य जाणतो की श्रीकृष्ण म्हणजेच संशयातीत अशा ज्ञानाची परमावधी आहे. तर हा शब्द काय आहे? संशयातीत म्हणजे संशय अतीत असा हा शब्द आहे. तर म्हणजेच ह्याचा अर्थ असा आहे की भगवान श्रीकृष्ण हे परम ज्ञान आहेत, यात संशय नाही. तर भगवंत कसे आहेत? सर्वज्ञ आहेत, सगळ्या प्रकारचं ज्ञान त्यांच्याकडे आहे आणि ह्यामध्ये कोणताच संशय नाही. तर भगवंत हे ज्ञानाची परमावधी आहेत, सर्वोच्च ज्ञान भगवंत देऊ शकतात. सगळं ज्ञान जे वैदिक शास्त्राचं सगळं काही आहे ते सगळं भगवंतांकडूनच आलेलं आहे. <clears throat> पुढे वाचूया. विविध प्रकारचे योग म्हणजे कृष्ण भावनेच्या पथावरील पायऱ्या आहेत. जो प्रत्यक्षपणे कृष्ण भावनेचा स्वीकार करतो त्याला आपोआपच ब्रह्मज्योतीचे आणि परमात्म्याचे पूर्ण ज्ञान होते. तर योगा शिडी, आपण आधीच योगा लॅडर याबद्दल पूर्वी बरेच चर्चा केली आहे. तर योगा शिडी म्हणजे काय असतं? कर्मयोग, मग ज्ञानयोग, मग अष्टांग योग, अशी आध्यात्मिक मार्गावर पायरी पायरीने प्रगती करत मनुष्य आहे तो पुढे भक्ती योगाचा स्वीकार करतो आणि तो कृष्ण भावनेचा स्वीकार करतो. आणि ह्या कृष्ण भावनेमध्ये तो काय करतो? अधिकृत परंपरेतून वैदिक शास्त्राचं रोज श्रवण करतो आणि तेव्हा त्याला भगवान श्रीकृष्ण हे सच्चिदानंदमय विग्रह आहेत हे समजतं. तर मग हा जो भक्त आहे तो जाणतो की ब्रह्मज्योती म्हणजे काय आहे? भगवंतांच्या शरीरातून सतत निघणारा दिव्य प्रकाश आहे. आणि भगवान श्रीकृष्ण हे सर्व जीवांचे हितचिंतक आहेत आणि म्हणून ते प्रत्येक जीवाने धारण केलेल्या शरीरातील हृदयात भगवंत हे जे आहेत ते परमात्मा रूपात राहतात, हे सुद्धा भक्त जाणतो. तर अशा रीतीने जेव्हा मनुष्य प्रभुपाद इथे लिहितात, कृष्ण भावनेचा स्वीकार करतो तेव्हा त्याला आपोआपच ब्रह्मज्योती म्हणजे काय, परमात्मा म्हणजे काय, त्यांचं कार्य काय, ह्याचं पूर्ण ज्ञान होतं. पुढे वाचते, कृष्ण भावनेच्या योग अभ्यासाद्वारे मनुष्याला परमसत्य, जीव, भौतिक प्रकृती आणि साधन सामग्री सहित त्यांचे प्राकट्य या सर्व गोष्टींचे पूर्णपणे ज्ञान होते. जेव्हा मनुष्य कृष्ण भावनेचा अभ्यास करतो त्यावेळी त्याला ह्या सगळ्या गोष्टींचं ज्ञान होतं. काय काय गोष्टी दिल्या आहेत इथे? <clears throat> परमसत्य, परमसत्य हे भगवान श्रीकृष्ण आहेत हे त्याला कळतं. मग लिहिलं आहे जीव, जीवाबद्दल समजतं. जीव हा कोण आहे? जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्यदास. जीव हा भगवंतांचा अंश आहे, भगवंतांचा नित्यदास आहे. भगवान श्रीकृष्ण या सगळ्या जीवांचे स्वामी आहेत, हे सगळं त्यांना कळतं. पुढे काय दिलं आहे? भौतिक प्रकृती. तर या भगवंतांविषयीचं ज्ञान प्राप्त करताना भक्ताला समजतं की भगवान श्रीकृष्णांच्या विविध शक्ती आहेत आणि त्यातली एक आहे ती भौतिक प्रकृती, जी या भौतिक जगतात कार्य करते भगवंतांच्या आज्ञेनुसार. तर ह्या तिन्ही गोष्टी जेव्हा हा भक्त जाणतोय, भगवान श्रीकृष्णांना जाणतोय, जीवाचं स्वरूप जाणतोय आणि ही जी भौतिक प्रकृती आहे, भगवंतांची शक्ती, यांच्याबद्दल तो जेव्हा ज्ञान घेतो तेव्हा त्याला आणखीन काय काय समजतं की भगवंत, जीव आणि ही भौतिक प्रकृती यांचा एकमेकांशी काय संबंध आहे हे सुद्धा हा भक्त जाणतो. <clears throat> पुढे इथे एक शब्द दिला आहे, साधन सामग्री सहित त्यांचे प्राकट्य. म्हणजे <clears throat> भगवंतांच्या ज्या काही साधन सामग्री आहेत तर भगवंत ह्यांसह कसे प्रकट होतात, तर भगवंतांचं धाम, आध्यात्मिक जगतातलं धाम कसं आहे, भगवंतांचे पार्षद सहकारी कोण कोण असतात, ते काय कार्य करतात, भगवंतांच्या शक्ती, भगवंतांचे विविध अवतार, भगवंतांचे दिव्य लीला कार्य, या सगळ्याचं ज्ञान कृष्ण भावनेच्या योग अभ्यासाने म्हणजेच भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा केल्याने होतं. तर या सर्व गोष्टीचा पूर्णपणे ज्ञान होतं, उलगडा होतो. पुढे वाचते, म्हणून मनुष्याने 6व्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे योगाभ्यास केला पाहिजे. तर 6.47 हा श्लोक आपण आताच वाचला होता. तर त्यात भगवंत जसे म्हणताहेत की माझं चिंतन करणं, माझ्याशी योगयुक्त होणं, माझं भजन करणं, तर ही सगळी कार्य आहेत ती कशी आहेत? भक्तियोगाची आहेत. आणि त्यामुळे त्याप्रमाणे मनुष्याने भक्तियोग केला पाहिजे, भक्तियोगाचा अभ्यास केला पाहिजे. प्रभुपाद पुढे समजवतात, शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांच्या ठाई मनाची एकाग्रता नवविधा भक्तीद्वारे शक्य होते. या नवविधा भक्तीमध्ये श्रवणम सर्वप्रथम आणि महत्वपूर्ण आहे. तर कुणी म्हणेल का बरं श्रवणम आहे ते इतकं महत्वाचं सांगितलं जातं? तर याविषयी समजावताना वैष्णवाचार्य सांगतात की ज्या वस्तूबद्दल आपण कधी काही ऐकलंच नाही किंवा जी वस्तू कधी आपण पाहिलीच नाही त्याचे विचार आपल्या मनात येतात का? तर असं समजवताना ते म्हणतात की तुम्ही कधी ड्युमा झुला याचा विचार केला आहे का? कधी करता का याचा विचार ड्युमा झुलाचा? तर आपण म्हणू हे काय आहे, हे मी कधीच ऐकलं नाहीये, बरोबर? तर हे ड्युमा झुला काय आहे? दक्षिण आफ्रिका हा देश आहे, त्यातलं एक छोटंसं गाव आहे. तर हा शब्दच कधी ऐकला नाही, दक्षिण आफ्रिकेतील त्या गावाचा काही संदर्भच आपल्याला कधी माहिती नाही, आपण कधी काही पुस्तकात वगैरे पाहिलं नाही, वाचलं नाही, तर त्याचा विचार आपल्या मनात येतो का? नाही येत. हा, तर श्रवणाचं महत्व सांगताना एक सुंदर श्लोक आहे, तो आपण वाचलाच पाहिजे सगळ्यांनी, तो आपण वाचूया. श्रीमद भागवतम दुसरा स्कंध 8वा अध्याय यातला चौथा श्लोक आहे. श्रीमद भागवतम 2.8.4. तर यामध्ये अतिशय सुरेखरित्या श्रवणाचं परिणाम दिलेला आहे. शृण्वतः श्रद्धया नित्यं गृणतः च स्वचेष्टितं कालेन न अति दीर्घेण भगवान विशते हृदि. जे लोक भागवताचे, भागवताचे म्हणजे श्रीमद भागवतम या ग्रंथाचे नित्य श्रवण करतात आणि त्याचा म्हणजे त्या जे काही ऐकणं आहे त्याचा अतिशय गंभीरतापूर्वक स्वीकार करतात, त्यांच्या हृदयात थोड्याच काळात भगवान श्रीकृष्ण प्रकट होतात. किती सुंदर श्लोक आहे. यात काय म्हटलंय? शृण्वतः श्रद्धया नित्यम. तर भगवान श्रीकृष्णांबद्दल सगळं सांगणाऱ्या हे जे श्रीमद भागवतम आहे त्याचं जेव्हा श्रवण केलं जातं मोठ्या श्रद्धेने आणि कधी नित्यम, नित्य, रोज, नियमितपणे, तो व्यक्ती काय करतो आहे? गृणतः च स्वचेष्टितम, तर जे काही श्रवण करतो आहे तो अतिशय गंभीरतापूर्वक ते सगळे विषय आहेत ते तो स्वीकारतो, प्रयत्न करतो समजून घेण्याचा, भक्तांकडून तो श्रवण करतो आणि त्याचा परिणाम काय होतो? दुसऱ्या ओळीत म्हटलं आहे कालेन, म्हणजे तो काही काळ जातो आहे, त्या काळाबद्दल काय म्हटलंय? न अति दीर्घेण, अति म्हणजे खूप, दीर्घ म्हणजे खूप वेळ लागणं, न अति दीर्घेण म्हणजे खूप वेळ लागत नाही, म्हणजेच काय आहे थोड्याच वेळात काय होतं? भगवान विशते हृदी, तर भगवंत भगवान श्रीकृष्ण विशते, तर प्रवेश, आपण हा शब्द ऐकलाय, तर प्रवेश हा विशते मधूनच आलाय, तर प्रवेश करतात म्हणजेच काय आहे? प्रकट होतात. हृदी म्हणजे मनुष्याच्या हृदयात भगवंत प्रगट होतात. एकदा पुन्हा भाषांतर वाचते. जे लोक भागवताचे नित्य श्रवण करतात आणि त्याचा अतिशय गंभीरतापूर्वक स्वीकार करतात त्यांच्या हृदयात थोड्याच काळात भगवान श्रीकृष्ण प्रकट होतात. किती सुंदर श्लोक आहे ना. तर विशते शब्द आपण जाणला की प्रकट होतात. तर भगवंत तर आपल्या हृदयात परमात्मा रूपात तर आहेतच, हा, पण जेव्हा हा भक्त भगवंतांबद्दल श्रवण करत जातो तेव्हा न अति दीर्घेण, जास्त वेळ लागत नाही, भगवंत काय करतात? हृदयामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणून प्रकट होतात. आधी भगवंतांचं विस्तारित रूप क्षीरोदक्षाई विष्णू परमात्मा रूप हृदयात असतं, पण जेव्हा भगवंत बघतात हा माझा भक्त आहे, तो रोज नियमितपणे माझ्याबद्दलचं श्रवण करतो आहे, तर भगवंत त्याच्या हृदयात प्रकट होतात. आपल्याला हे कळलंय. इथे प्रभुपादांनी आणखीन म्हटलं आहे की नवविधा भक्ती, तर शास्त्रामध्ये सांगितल्यानुसार भगवान श्रीकृष्णांच्या ठाई मनाची एकाग्रता नवविधा भक्तीद्वारे शक्य होते. तर नवविधा भक्ती इथले कोणते नवविधी आहेत ज्यामध्ये आपण भक्ती करू शकतो? श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, पादसेवनम, अर्चनम, वंदनम, दास्यम, साख्यम, आत्मनिवेदनम. तर श्रवण केल्यामुळे काय होतं? आपण जे काही ऐकतो, श्रवण म्हणजे ऐकतो, तर आपण ते बोलतो. हा, तर भगवंतांविषयी जे काही आपण बोलतो, जप करतो, याला कीर्तन म्हटलं जातं. आणि जे काही आपण ऐकत असतो त्याचं आपल्याला स्मरण होत असतं.
तर हे श्रवण, कीर्तन आणि स्मरण हे आता आपल्याकडे जास्त वेळ नाहीये, त्यामुळे ह्या तीनच विधीबद्दल आपण चर्चा केली आहे. आणि प्रभुपाद इथे समजवतायत की भगवंतांविषयीचं जेव्हा श्रवण करतो, हे सर्वप्रथम हा विधी आहे आणि अतिशय महत्वपूर्ण विधी आहे, कारण त्या श्रवणानंतरच सगळ्या ज्या पुढे दिलेल्या विधी आहेत त्या सुरू होतात. पुढे वाचते आहे. <clears throat> म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतात की तत् शृणु म्हणजे माझ्याकडून ऐक. तर श्रवणाचं महत्व सांगण्यासाठी भगवंत म्हणतात तत् शृणु, माझ्याकडून ऐक. श्रीकृष्णांपेक्षा अधिक श्रेष्ठ प्रमाणित व्यक्ती कोणीच असू शकत नाही आणि म्हणून त्यांच्याकडून श्रवण केल्यामुळे मनुष्याला पूर्णपणे कृष्ण भावना भावित होण्याची सुसंधी प्राप्त होते. तर भगवंत इथे म्हणतात तत् शृणु म्हणजे काय, माझ्याकडून ऐक, म्हणजेच इतर कोणाकडून श्रवण करू नको. इतर कोणी कोण, की जो व्यक्ती भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेलं ज्ञान अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून जसं आहे तसं समोरच्या मनुष्याला देत नाही, अशा व्यक्तीकडून श्रवण करू नकोस. तर इथे म्हटलं आहे की भगवान श्रीकृष्ण हे भगवान श्रीकृष्णांपेक्षा अधिक श्रेष्ठ प्रमाणित व्यक्ती कोणी असूच शकत नाही. तर भगवंत हेच सर्वश्रेष्ठ प्रमाणित, प्रमाणित म्हणजे काय, अधिकृत, इंग्रजीत ह्याला बोनाफाईड म्हटलं जातं. तर हे भगवंत काय आहेत, असेच प्रमाणित व्यक्ती आहेत. तर भगवान श्रीकृष्णांबद्दल, भगवंतांच्या स्वतःबद्दल, भगवंतांचे धाम आहे त्याच्याबद्दल, भगवंतांच्या नामाच्या महिमेबद्दल, भगवंतांचे विविध रूप घेतात त्याच्याबद्दल, भगवंतांमध्ये अनेक सारे विविध गुण आहेत त्याच्याबद्दल, भगवंत विविध ठिकाणी सतत नित्य लीला करत असतात त्याच्याबद्दल, भगवंतांच्या विविध ऐश्वर्यांबद्दल, भगवंतांच्या शक्तींबद्दल, या सगळ्याबद्दल सर्वात उत्तम, सर्वात जास्त डिटेल माहिती कोण देऊ शकणार आहे? स्वतः भगवंत. हा, तर भगवान श्रीकृष्णांव्यतिरिक्त आणखीन कोण सांगू शकेल? एकतर भगवंत सांगतील, बरोबर. हा, आणि इथे पुढे म्हटलं आहे की भगवान श्रीकृष्णांपेक्षा अधिक श्रेष्ठ प्रमाणित व्यक्ती कोणीच असू शकत नाही आणि म्हणून त्यांच्याकडून श्रवण केल्यामुळे मनुष्याला पूर्णपणे कृष्ण भावना भावित होण्याची सुसंधी प्राप्त होते. तर सुसंधी प्राप्त होते म्हणजेच काय आहे, एकतर भगवंतांविषयी मनुष्य ऐकतो, एकतर डायरेक्ट भगवंतांकडून ऐकतो आहे, तो कोण आहे आपल्या समोर भगवद्गीतेत आहे तो अर्जुन.
आपण कसे ऐकतो मग? आपण आधीच चर्चा केली की भगवान श्रीकृष्णांनी स्वतःबद्दलचं ज्ञान ब्रह्माजींना, लक्ष्मी देवींना, रुद्र म्हणजे शिवजींना आणि चार कुमारांना दिलं आणि त्यांच्यापासून चार संप्रदाय, गुरु शिष्य परंपरा तयार झाल्या. तर भगवंतांनी जे दिलेलं ज्ञान आहे ते पुढच्या पिढीला असं गुरु शिष्य परंपरेतून जसंच्या तसं पोचवलं जातंय. आणि त्यामुळे एकतर भगवान श्रीकृष्णांकडून प्रत्यक्ष श्रवण करायचं किंवा भगवान श्रीकृष्णांनी ह्या ज्या चार अधिकृत गुरु शिष्य परंपरा पुढे आहेत, ज्ञान दिलेलं आहे त्यातनं भक्तांद्वारे, त्या भक्तांकडून आपण भगवंतांविषयी श्रवण करायचं. तर असं श्रवण कसं केलं पाहिजे? आपण अतिशय लक्षपूर्वक केलं पाहिजे, ध्यानपूर्वक केलं पाहिजे. तर <clears throat> पूर्णपणे कृष्ण भावनाभावित होण्याची सुसंधी प्राप्त होते. तर अशी जी सुसंधी आपल्याला भगवंतांबद्दल जाणून कृष्ण भावना भावित होण्याची सुसंधी प्राप्त होण्यासाठी आपण काय काय करायला पाहिजे, जरा उजळणी करूया. रोज नियमितपणे आपण हरे कृष्ण महामंत्राचा 16 माळा जप केला पाहिजे. 4 नियमांचं पालन केलं पाहिजे. केवळ कृष्ण प्रसादच खाल्ला पाहिजे. श्रीमद भागवतम, भगवद्गीता यांचं वाचन श्रवण केलं पाहिजे. भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांना आपल्या जीवनाचा केंद्रबिंदू बनवून भगवंतांच्या संतुष्टीसाठीच आपण प्रत्येक कार्य केलं पाहिजे. आणि जेव्हा मनुष्य अशा प्रकारे रोज वागायला लागतो, त्याची आध्यात्मिक प्रगती होत जाते आणि मग तो पूर्णपणे कृष्ण भावना भावित बनतो. तर कृष्ण भावनेमध्ये मनुष्य भगवान श्रीकृष्णांना पूर्णपणे शरणागत होतो आणि जीवनाची जी काही कर्तव्य आहेत ती करत तो भक्तिमय सेवेमध्ये सतत मग्न राहतो. पुढे वाचते, यास्तव मनुष्याने शैक्षणिक ज्ञानाने गर्विष्ठ आणि घमेंडखोर झालेल्या अभक्तांकडून श्रवण न करता प्रत्यक्ष श्रीकृष्णांकडून किंवा त्यांच्या म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या विशुद्ध भक्ताकडून ज्ञान प्राप्त केले पाहिजे. तर कोणाकडून ऐकू नये, तर शैक्षणिक ज्ञानाने गर्विष्ठ आणि घमेंडखोर झालेले आहेत. तर हे कसे आहेत लोक? हे अभक्त आहेत. हे अधिकृत गुरुशिष्य परंपरेशी त्यांना काही देणं घेणं नाहीयेत. त्या परंपरेतून ते श्रवणम पण करत नाहीयेत वैदिक शास्त्राचं. कोणत्याही ह्या आध्यात्मिक जीवनातल्या नियमांचं ते पालन करत नाहीयेत. भगवान श्रीकृष्णांना ते शरणागत पण नाहीयेत आणि ते शारीरिक स्तरावर जगता आहेत. आणि प्रत्येक गोष्ट ही जी जे काही ते वाचतायत वैदिक शास्त्रातलं ती समजून घेण्यासाठी ते भक्तांचं मार्गदर्शन घेत नाहीयेत, तर ते स्वतःच्या मनाप्रमाणे तर्क वितर्क लावतात, आपलं मत ते वापरतात. तर अधिकृत गुरु शिष्य परंपरेवर श्रद्धा विश्वास नसलेले हे जे लोक आहेत त्यांच्याकडून आपण श्रवण करू नये असं प्रभुपाद समजवतात. आपण काय करावं, प्रत्यक्ष श्रीकृष्णांकडून किंवा त्यांचे विशुद्ध भक्त, जे आपण आधीच चर्चा केली की त्यांनी ज्यांना ज्ञान दिलंय आणि गुरु शिष्य परंपरा पुढे सुरू झाल्या आहेत, तसे चार अधिकृत संप्रदायातल्या वैष्णव भक्तांकडून आपण भगवंतांकडचं ज्ञान प्राप्त केलं पाहिजे. तर याविषयी वैष्णव आचार्य समजवतात की जर आपल्याला आपल्या मुलाला शाळेत घालायचं असेल किंवा एखाद्या कॉलेजमध्ये घालायचं असेल तर आपण किती काळजी घेतो, अरे हे कशी शाळा आहे, त्याची गुणवत्ता काय आहे, सगळं कॉलेज वगैरेचं बघितलं जातं. तर हे आध्यात्मिक ज्ञान आपण प्राप्त करतो आहोत, तर जो ज्याच्याकडून आपण आध्यात्मिक ज्ञान घेणार आहोत तो व्यक्ती कुठच्या परंपरेतील आहे, हा त्याचा भक्तिभाव काय आहे, तो किती प्रामाणिक आहे, हे सगळं बघायला पाहिजे, बरोबर. तर जसं आपण कोणत्याही शाळेत अशी ह्या दिसली समोर आणि त्याच शाळा कॉलेजमध्ये मुलांना घालत नाही, तसंच आपण आपल्या आध्यात्मिक जीवनात प्रगती करायची आहे तर योग्य अशा संस्थेची आपण निवड केलीच पाहिजे. कारण आपण ज्याच्याकडून श्रवण करतो त्याचा प्रभाव आहे तो आपल्या मनावर पडत असतो. त्यामुळे आपण खूप काळजीपूर्वक राहिलं पाहिजे, अभक्तांकडून श्रवण केलं नाही पाहिजे.
तर भगवान श्रीकृष्णांच्या कथा ज्या आपण ऐकतो तर त्या श्रवणाचं महत्त्व आपण उद्याच्या तात्पर्यात पुढे वाचणार आहोत. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.